नमस्कार मित्रांनो, आज आपण आलू व पत्तागोबीची भाजी कशी करायची ते शिकणार आहोत. चला तर मग भाजी करण्याकरिता सुरुवात करूया. सर्वात आधी एक पत्तागोबी घेऊन तुम्हाला ज्या आकारामध्ये पत्तागोबी आवडेल त्या आकारामध्ये पत्तागोबी कापून घ्यायची आहेत. आता एक आलू घेऊन आलूचे आपल्याला सिल्ट काढून घ्यायचे आहे आणि आलू बारीक पद्धतीने आपल्याला कापून घ्यायचे आहेत. मी ज्या पद्धतीने कापत आहे त्याच पद्धतीने कापायचे आहेत. 3 चम्मच तेल टाकायचे आहे, 1 चम्मच जिरं टाकायचे आहे, 1 चम्मच मोहरी टाकायची आहे आणि थोडे बारीक चिरून लसण टाकायचे आहेत आणि एक कांदा उभ्या पद्धतीने चिरून यामध्ये टाकायचा आहे आणि फिरवून आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की त्यामध्ये एक बारीक चिरलेलं टमाटर टाकायचं आहे. टमाटर छान फिरवून परतून घ्यायचं आहे. हे सगळं झालं की यामध्ये 1 चम्मच तिखट, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद हे सर्व मसाले टाकून हे सर्व एकत्रित करून फिरवून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता जे आपण आलू गोबी कापून घेतले होते ते त्यामध्ये टाकायचे आहेत आणि जोपर्यंत आलू आणि गोबीला मसाले लागत नाही तोपर्यंत ते फिरवत राहायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता मसाले सर्वीकडून लागलेले आहेत. भाजी आता 5 मिनिटासाठी शिजू देऊया. भाजी मधोमध फिरवत राहावे जेणेकरून कढईला भाजी लागणार नाही. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे. हे भाजी लवकरात लवकर व झटपट होते आणि खायलासुद्धा भन्नाट लागते. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.